विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आषाढा महिना सुरू झाला की महाराष्ट्राला लागते ती विठ्ठलाची आस. लाखो वैष्णव विठ्ठल नामाचा गजर करत पंढरीच्या दिशेने निघतात. आषाढी एकादशीला पंढरपुरात वारकऱ्यांचा अथांग मेळा भरतो. चंद्रभागेत स्नान करून विठुरायाचं दर्शन घेणं हेच वारकऱ्यांचं एकमेव ध्येय असतं. तुम्ही कधी विचार केलाय का, ही वारी नेमकी का करावी? चला जाणून घेऊ या वारीच्या विशेष व्हिडिओ मधून. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. पंढरीचा विठोबा म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचं दैवत. पण या वारीचं महत्व फक्त दर्शनापुरतं नाही. इथं जात पात, धर्म, पंथ सर्व काही विसरून सगळं ज्ञानी अज्ञानी, गरीब श्रीमंत, लहान मोठे सगळे एकत्र येतात. एकमेकांना माऊली म्हणूनच हाक मारतात, लोटांगण घालतात. संत पुंडलिकांनी शिकवलेली माता पित्याची सेवा हीच ईश्वर सेवा हा पांडुरंगाचा उपदेश घेऊनच वारकरी घरी परततात. यामुळेच वारीतून सामाजिक समरसतेचा मोठा संदेश मिळतो. तेराव्या शतकापासून सुरू झालेली ही परंपरा संत ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम महाराजांसारख्या संतांनी अधिक व्यापक केली. pandharpur हे जगातलं एकमेव देवस्थान आहे जिथं देव भक्तांच्या भेटीला आसुसलेला असतो. इथं कुणी छोटा मोठा नाही, सगळे समान आहेत. वारीत आजवर कधी वाद झाला नाही, तक्रार नाही, प्रत्येक जण मदतीला धावतो. या वारीचं नियोजन आणि व्यवस्थापन इतकं शिस्तबद्ध आहे की जगभरातील अभ्यासकांसाठीही हे कुतूहलाचा विषय ठरतं. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता केवळ विठू नामातून पंढरीची वाट सहज सोपी होते. याचबरोबर आषाढी एकादशीचं देखील खूप मोठं महत्व आहे. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात योग निद्रेत जातात, म्हणूनच हिला देवशयनी एकादशी म्हटलं जातं. याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. पौराणिक कथेनुसार या दिवशी एकादशी देवीने मृदुमान्य राक्षसाचा वध केला होता, ज्यामुळे देवतांना मोठ्या संकटातून मुक्ती मिळाली. यामुळेच एकादशीला उपवास आणि पांडुरंगाच्या दर्शनाची आस लागलेल्या वारकऱ्यांची वारी करण्याची परंपरा सुरू झाली. जवळपास आठशे वर्षापासून अविरत सुरू असलेली पंढरीची वारी ही केवळ एक यात्रा नाही, तर ती महाराष्ट्राची संस्कृती, श्रद्धा आणि एकीचं प्रतीक आहे. उच नीच असा कोणताही भेदभाव इथे नाही. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म हे वारीचं सार आहे. एकदा तरी पंढरपूरची वारी अनुभवावी असं वडीलधारी मंडळी आवर्जून सांगतात. या आध्यात्मिक प्रवासातून मिळणारा आनंद शब्दातीत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.